गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. चला तर आज आपण बघूया समाज कल्याण एक्झाम 2025 नेमकी कधी होणार आहे आणि एक्झाम कोणामार्फत, कोणत्या कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे, या एक्झामचा लास्ट डेट किती आहे फॉर्म भरण्याची, ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून जे अपडेट असतात एक्झाम रिलेटेड, रिक्रुटमेंट रिलेटेड असतील किंवा डेमो क्लास, फ्री लेक्चर जे असतील त्या त्या लेक्चरचं आपल्याला नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती येत जाईल. त्याकरिता आपल्याला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तर त्या अगोदर आपण बघूया आपल्या OOAcademy मध्ये 20 नोव्हेंबर 2024 पासून समाज कल्याण विभाग परीक्षा 2025 बॅच स्टार्ट झालेली आहे. ही बॅच ग्रुप बी आणि ग्रुप सी जे विविध पदाचा समावेश आहे, या दोन्ही पदाकरिता ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता तुम्ही एकत्रित बॅच जॉईन करू शकता. अगदी कमी शुल्क आहे बॅच परचेस करण्याचं किंवा जॉईन करण्याकरिता. 25 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता आपण लगेचच बघणार आहोत समाज कल्याण विभाग बॅच 2 परीक्षा 2025 या अपडेट झालेली आहे, डेट एक्सटेंड झालेली आहे. यामध्ये वरिष्ठ कल्याण समाज निरीक्षक असेल, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, लिपिक, पर्यवेक्षक अधिकारी, महिलांकरिता एक सुवर्ण संधी आहे. खास करून महिलांकरिता ज्यांचे कोणाचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी येणाऱ्या कालावधीमध्ये 5 ते 6 दिवस राहिले फक्त एक फॉर्म भरण्याकरिता. 30 नोव्हेंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, 10 नोव्हेंबर होती याची डेट, परंतु एक्सटेंड करण्यात आलेली आहे. एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे तर हे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. TCS company मार्फत एक्झाम घेण्यात येणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये 100 क्वेश्चन असणार आहेत. 200 मार्काकरिता एक प्रश्न 2 गुणाकरिता विचारले जाणार आहेत. निगेटिव्ह सिस्टीम असणार नाही. तर एक्झाम नेमकी केव्हा होणार आहे तर अगोदरच्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत, BMC असेल, FDA असेल, ICDS असेल, अंगणवाडी, त्यानंतर सर्वात शेवटी या डिपार्टमेंटची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपल्याकडे भरपूर कालावधी आहे. मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये जे सर्व एक्झाम झाल्यानंतर MPSC group B group C चे असेल किंवा अगोदरचे जे जाहिराती आदिवासी विभागाचे असेल, प्रदूषण महामंडळ असेल किंवा FDA समाज ICDS आयुक्तालय असेल, त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर, या सर्व परीक्षा झाल्यानंतर TCS company मार्फत मार्च किंवा एप्रिलमध्ये आपली एक्झाम होणार आहेत. म्हणजेच आपल्याकडे 4 ते 5 महिन्याचा कालावधी अभ्यासाकरिता असणार आहे. तर याचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ फायदा घ्यायचा आहे. जे आपल्याकडे दिवस आहे त्याचा अगोदर प्लॅनिंग करायचं आहे. सब्जेक्ट कोणकोणते आहेत यामध्ये आपण बघूया. नेमकं सिलेबस काय दिलेला आहे त्यांनी समाज कल्याण एक्झाम करिता. मराठी 25 क्वेश्चन असणार आहेत. त्यानंतर इंग्रजी या विषयाचे 25 प्रश्न 50 गुण, GK किंवा त्याला आपण GS असं म्हणतो याचे पण 25 प्रश्न असणार आहेत. त्यानंतर मॅथ आणि बुद्धिमत्ता या विषयाचे 25 प्रश्न म्हणजे एकूण 100 प्रश्न 200 गुणांकरिता ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. तर आपलं टार्गेट काय ठेवायचं आहे, हा सिलेबस दिलेला आहे. अगोदरचे जे क्वेश्चन PYQ आहेत, एक्झाम झाली असेल ते बघायचे आहेत. आपल्या अकॅडमीमध्ये ते उपलब्ध आहेत, प्रिंटेड नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे आणि बॅच पण स्टार्ट झालेली आहे. तर 200 पैकी आपल्याला 170 प्लस मार्क्स टार्गेट ठेवायचं आहे, म्हणजेच 85 क्वेश्चन आपले कसे बरोबर येतील तर त्याचं पण अगोदर प्लॅनिंग करायचं आहे आणि सिलेबस डोळ्यासमोर ठेवून इन डिटेल सिलेबस सांगितलेला आपण मराठीमध्ये कोणते टॉपिक आहेत, कोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन विचारले जातात, इंग्लिश असेल GK GS ला कोणकोणत्या विषयांचा समावेश आहे, त्यासोबतच प्रादेशिक, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय लेवलच्या चालू घडामोडी असणार आहेत, जे ऍक्ट दिली ऍक्ट आणि प्लस मॅथ आणि रिझनिंग याचा पण पार्ट समाविष्ट आहे. तर परीक्षेचा कालावधी अजून लांब आहे. आता सध्या फॉर्म भरणे चालू आहे. ज्यांचे कोणाचे पेमेंट बाकी असेल, काही डॉक्युमेंट अपलोड करायचे राहिले असतील तर सर्वांनी फॉर्म सुरुवातीला भरून घ्यायचे. ओपन करिता 1000 आणि कॅटेगरीमध्ये जर स्टुडंट असेल तर 900 रुपये विथ GST fee असणार आहे. खास करून यामध्ये जे पद दिलेलं आहे परिवीक्षिका अधिकारी, जे स्टार्टिंग पेमेंट आहे याचा 37,600 म्हणजे 40,000 किमान पेमेंट स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. S14 हे पेमेंट स्ट्रक्चर दिलेलं आहे त्याचं, त्या दृष्टीने फॉर्म भरायचा आहे, अभ्यास पण करायचा आहे, जेणेकरून आपलं येणाऱ्या परीक्षेमध्ये ह्या ज्या जाहिराती आहेत या जाहिरातीमध्येच अंतिम निवड यादीमध्ये आपलं नाव लिस्टमध्ये यायला पाहिजे. ठीक आहे, तर परत एकदा आपण सांगूया, आपल्या OO अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे समाज कल्याण बॅच 2025, ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही करिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी म्हणजे एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, PYQ सोबत आपण टॉपिक वाईज MCQ घेत असतो. त्यासोबतच जे विद्यार्थी बॅच जॉईन करतात त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळतात. तसेच ई बुक टेस्ट सिरीज सांगितले, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. त्यासोबतच एखादा लेक्चर तुमचा मिस झाला असेल तर अनलिमिटेड वेळा बघण्याची सुविधा पण अकॅडमीने उपलब्ध तुमच्याकरिता करून दिलेली आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण हा क्रमांक दिलेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब पण करून ठेवायचं. ओके, धन्यवाद सर्वांचे.